नमस्कार मंडळी, मी करतोय आज या बोंबलाचा तिकला. हे bombil बघा, मस्त असे मोठे मोठे जून असे bombil माका मिळाले. हे बघा, रोज प्रश्न पडता बायकांका, तो कसलो तर रात्री सांबारा कसला, दिवसाचा सांबारा कसला, चिकन मटन मासे ह्याव त्याव करून कंटाळा येता आणि त्या रोज रोज ता जुना झालेला. ह्या पण जुनाच असा, पण ह्या बोंबलाचा तिकला जर तुम्ही बटाटो घालून भाजन घालून केलात ना तर तुमच्या समोर तुम्ही मटणाची एक वाटी ठेवा आणि या तिकल्याची एक वाटी ठेवा आणि तुम्ही खाऊन बघा. तुम्ही मटण खाताना म्हणतालात काय या बोंबलाचा तिकलाच बरा लागता. मग या बोंबल्याच्या तिकल्यासाठी हे मी इतके bombil घेतलंय, ते जून जून असं जाड मस्तपैकी. हे मी आता साफ करतलय, स्वच्छ धुतलय आणि कापून घेतलंय. चला तर बघूया. मी हे bombil असत ना ते साफ करून घेतलंय. मी धुवच्या आधी हे म्हणजे असे ह्याचा सगळा काढून घेतलंय आणि शेवटी मी बारीक करून स्वच्छ धुतलंय. तर ही अशी टकली काढून टाकायची बघा. त्याच्यानंतर ह्या पोट कापायचा. असे लहान तुकडे करून घ्यायचे. हे कापलेले मी असे पाण्यात टाकतोय, तोपर्यंत ते मऊ होऊ दे, नंतर धुवून घेऊ काही. हे बघा, हे मी 2-3 पाण्यात धुवून घेतलंय आणि शेवटी हे स्वच्छ पाण्यात टाकलंय. एका साधारण रेती असता म्हणून हे स्वच्छ धुवून घेऊ. हे अगदी 4 जरी तुम्ही bombil घेतलात आणि त्याच्यात बटाटो यो टोमॅटो यो घालून केलात आणि भाजण केला तर ह्या इतक्या सुंदर जाता, मस्तच जाता या बोंबलाचा तिकला. या बोंबलाच्या तिकल्यासाठी मी एक बटाटो घेतले आणि एक टोमॅटो आणि कांदो फोडणे. ह्या तिकल्यात बटाटो ह्यो होयो, मी सालासकट बटाटो घालतोय, स्वच्छ धुवून घेतोय आणि हो मी बटाटो घालतोय, कारण मी सोलून बटाटो घालणार नाही.
साला सकट असो बटाटो घातलो काय त्याच्या सालात जा जीवनसत्व असता ता आपणाक मिळता. कारण खयच्या फळभाज्यांच्या म्हणा सालात जीवनसत्व असतात, ती साला काढून टाकली काय आपणाक त्याच्यातला काय मिळणार नाही. म्हणून तो साला सकट बटाटो घालायचो आणि कधीही साला सकट बटाटो घातलेलो बटाटो चवीक असता. मी बोंबिलाच्या तिकल्यासाठी ह्यो माझो मालवणी मसालो भाजको, हा माझा घरचा लाल तिखट, हळद, मीठ, कोथिंबीर, आला लसणाची पेस्ट, टोमॅटो एक आणि अर्धो कांदो फोडणे. तर मी आता फोडणी टाकून घेते. मी टाकतोय कांदो फोडणे. ह्याच्यात जितक्या मी आता करतलो तितक्या मी मीठ टाकून घेते. कांद्यात जरा मीठ टाकला का कांदो मऊ होता, पटकन भाजता. त्याच्यात आला लसणाची पेस्ट 1 चमचो टाकतोय. त्याच्यात पेस्ट जरा बरी भाजा होईल, मग उग्रट वास कमी होता. कच्ची आला लसूण पेस्ट होता कामा नये, म्हणून तो कांद्यात टाकायची. कांद्यात भाजता बरी कांद्याबरोबर. मागसून तुम्ही टाकला तर उग्रट वास येतो. मी ह्याच्यात टोमॅटो टाकून घेते.
मी हे bhobil स्वच्छ धुतलेले ह्याच्यात टाकतोय. काय काय लोक आधी भाजून घेतात bhobil, मग ते भाजून घेतलेल्या बोंबलांका सुक्यासारखं वास येता. असे तेलात थोडा वेळ परतले, मीठ मसालो हळद टाकू होई. हे जरा वेळ असे परतू होई. सुके आधी भाजले ना तर त्यांका सुक्यासारखो वास येता, म्हणून ह्या तेलात भाजायचे. त्याचा टिकला बरा जाता. मी आता हे 5 मिनिटं भाजून घेतले. त्याच्यात मी आता हळद टाकतोय. त्याच्यातच मी लाल तिखट टाकतोय. माका जितक्या तिखट हव्या तितक्या. हे माझे मालवणी भाजको मसाले. हे असं सगळा टाकून घ्यायचा. त्याच्यातच ही बटाटो टाकते. ह्या फोडणीत ही कोथिंबीर टाकते. कोथिंबीर चव येता अशी फोडणीत टाकली काय. आणि ह्याच्यात ह्या मी गरम पाणी करून घेतले, त्या ओततोय. आता ह्याच्यात बारीक आग करून झाकण ठेवून शिजाक ठेवूया. bhobil आणि बटाटो उकडलो का वाटण घालायचा. ह्याच्यात सोल टाकूचा लागता. मी ह्याच्यात हे अर्धे शिजले का सोल टाकतलय. सोलाशिवाय चव नाही. आंबटपणा जरी टोमॅटो घातलो तरी सोलाशिवाय अपूर्ण असता. सोलानच बरी ह्या येता, चव येता. मी ह्याच्यावर आता झाकण ठेवून कमी आगीवर शिजवून घेतोय. त्याच्यातलो बटाटो शिजावून. वास काय सुंदर सुटलो घमघमान. बोंबलाचा सांबारा केला का अख्ख्या गावाक कळता, असो वास सुटता. त्याच्यात मी आता ही 4 कोकमा टाकून घेतोय. कोकमा म्हणजे सोला. ही आधीच टाकूची असतात, अर्धा शिजला काय मग त्या भोंबलांका लागतोच बरी. टोमॅटो मी एक घातलोय आंबटपणासाठी. ते सोला टाकली काय चव बरी येता. अजून बटाटी थोडी शिजावई. ह्या मी पाट्यावर वाटा वाटून घेतलंय. तर ह्या वाटा मी ह्याच्यात घालतोय. माका भाताबरोबर खावची हा, त्यामुळे मी जाड पातळ माका होई तितकी करतलय.
ही तुम्ही कशी केलात ना, जाड केलात थोडी पातळ केलात तरी ही चविष्टच लागतली, कारण बोंबलाची ह्या चव तशीच असता, ती माशापेक्षा भारी. बघा काय मस्त तरी इली आणि सुंदरच झाला या तिखला. बटाटी घालून सुंदर झाला. त्याच्याबरोबर दोन घासापेक्षा चार घास जास्त जातले जेवता जेवता. कळाचा पण नाही आपण भात किती खालो तो, इतक्या या मस्त जाता बोंबलाचा तिखला. मी याच्यात वरसून कोथिंबीर शिवरून टाकते. झाला, मी आता उतरून घेते. बघा काय सुंदर असा तिखला झाला. चिकन मटन रोज खाण्यापेक्षा असा काहीतरी वेगळा करून खावचा. खूप जणांका ही bombil आवडतात, पण ज्याका काय ह्याच्यातला माहीतच नाही ते bombil काय खातले. आपणाक माहीत असता बोंबलात किती चविष्ट प्रकार जातो. बोंबलाची चटणी जाता, बोंबलाचा असा तिखला जाता, सुक्या बोंबलाचा, ओले नाही. ओल्या बोंबलाचा खूप काय काय जाता, पण ओले bombil आमच्याकडे मिळणार नाही. यावा तर मंडळी बोंबलाचा तिखला खा. मी भाजले नाचण्याची भाकरी आणि बोंबलाचा तिखला. तर या बोंबलाचा तिखला कसा झाला आता माका कमेंट करून सांगा. तुम्ही पण असे bombil आणा, तिखला करा आणि माझा हे व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.